जवळपास आपण आत्तापर्यंत एक 250 लोकांची मदत केली.
हां.
तर त्याच्यामध्ये काही लोक असतील त्यांना वृद्धाश्रममध्ये सोडणं, काहींना अनाथ आश्रममध्ये सोडणं, जे काही लिगली बाजू शक्य करता येईल त्या हिशोबानं.
तर मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही ऐकलं, सोशल मीडियावरती पाहिलं की तुम्हाला धमकीचे वगैरे फोन येत होते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा मी मुस्लिम मावळा आहे, असल्या पोकळ धमक्याला मी घाबरणार नाही. आणि तुम्ही जी फोन केलाय आता इथनं पुढं समाजकार्य अजून जोमानं करतो. तुम्हाला काय करायचं आहे करा, ह्या मुस्लिम मावळ्याच्या केसाला सुद्धा तुम्ही धक्का लावू शकत नाही, हे लक्षात घ्या.
देख भाई, मैं तेरे को बड़े प्यार से बता रहा हूँ, तेरे को बहुत महंगा पड़ने वाला. अरे तू जो कर रहा है ना वो पहले बंद करा, मैं तेरे को पहली बार बता देता हूँ.
तर ते धमकीचे वगैरे फोन तुम्हाला काय येत होते, त्याचं कारण काय?
की मला धमकी देणारे कोण? तर ह्या क्षेत्रात मी काम करताना माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी पांडुरंगाचं नाव घेऊनच कार्य सुरू करतो आणि मी स्वतःला छत्रपती शिवरायांचा मुस्लिम मावळा मानतो आणि आहेच. तर असे काही लोक आहेत, ते कर्नाटकवाले आहेत का कोण आहेत मला माहीत नाही, तर ते मला म्हणायचे की तू मुस्लिम समाजावर कलंक आहेस, तू मुस्लिम असून सुद्धा बाहेरची नावं का घेतोय?
हां. हं.
ते रेकॉर्डिंगसुद्धा माझ्याकडे आहे आणि ते व्हिडिओसुद्धा मी पब्लिश केलेत की त्या मुद्द्यावरती मला बोललं गेलं की मला टार्गेट केलं. आता ते कट्टरवादी असतील, ते कुठले असतील मला माहीत नाही, पण त्यांना मी छत्रपती शिवरायांचं नाव घेतल्यावर त्यांना त्रास होतो.
हं. हां.
ज्याला त्रास होतो मी त्याला सरळ म्हणलं, तुला ह्या गोष्टीचा भाऊ त्रास होत असेल तर तू जाऊन पाकिस्तानला राहा, मला त्याच्याशी घेणं देणं नाही. महाराष्ट्रात माझा जन्म झाला आहे, महाराष्ट्रातल्या पावनभूमीत शिवरायांचे पाय लागलेत आणि त्या पावनभूमीत माझा जन्म झाल्यामुळे मी छत्रपती शिवरायांचा मुस्लिम मावळा स्वतःला म्हणणार.
नमस्कार, मी सौरभ डोके, CSP Talks Marathi या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. नवीन व्यक्ती, नवीन मुद्दा आणि नवीन विचार तुमच्यासाठी आज आपण घेऊन आलेलो आहे. नक्कीच यातून काहीतरी तुम्हाला शिकण्यासारखं भेटणार आहे. तर आज आपण आलेलो आहे बीइंग ह्युमन सामाजिक संस्था या संस्थेचे संस्थापक सलमान सर यांच्याकडे. सलमान सर, तुमचं थोडक्यात इंट्रोडक्शन करून द्या.
तर नमस्कार, सर्वप्रथम माझा परिचय करून देतो. माझं नाव सलमान आतार. बीइंग ह्युमन सामाजिक संस्था या संस्थेमार्फत आपण माणूस म्हणून एक हात मदतीचा हे ब्रीदवाक्य अंगाशी जोपासून रोडवरील बेघर, बेवारस, मनोरुग्ण या लोकांना एक माणूस म्हणून एक हात मदतीचा देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करतोय.
तर पुढे जाण्याआधी सर, तुमचं थोडक्यात जीवन प्रवास आम्हाला थोडक्यात सांगा.
जीवन प्रवास म्हणजे माझं 12वी सायन्सनं शिक्षण झाले.
हां.
मेडिकल क्षेत्र मी निवडला.
हं.
तर मेडिकल क्षेत्रात काम करत असतानाच मला या क्षेत्रात यावं असं वाटलं. तसं भरपूर असं सांगण्यासारखं आहे, पण सुरुवात माझी सांगतो, मी मॅरिड आहे, मला 2 मुलंसुद्धा आहेत.
आणि या क्षेत्रात काम करण्यासाठी सगळ्यात प्रथम माझ्या फॅमिलीचा मला सगळ्यात जास्त सपोर्ट आहे. कारण आपली सुरुवात किंवा आपण गरिबीतनं वर आलो आहे, तर आपण गरिबांसाठी किंवा जे गरजू आहेत त्यांच्यासाठी काहीतरी केलंच पाहिजे, हा आमच्या कुटुंबाचा मोटिव्ह आहे आणि त्यांचा मला संपूर्ण सपोर्ट आहे.
सर, आम्ही पाहिलं त्याप्रमाणे आणि आपली चर्चा झाली आता त्याप्रमाणे तुम्ही म्हणालात की लॉकडाऊनपासून तुम्ही समाजसेवाला सुरुवात केली. तर लॉकडाऊनच्या टायमिंगला आपण पाहिलं की घरातले लोक घरातल्या लोकांच्या जवळ जात नव्हते, म्हणजे त्या टायमाला खरी जवळची लोक कोण आहेत हे आपल्याला समजलं. त्याच्यावरून मला एक संत तुकाराम महाराजांचा अभंग आठवतो की जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे अंत हे काळीचे कोणी नाही. परंतु ही उक्ती मला तुमच्याकडे बघितल्यानंतर चुकीची वाटते. पर्यंत तुमच्यासारखी लोक या समाजामध्ये आहेत तोपर्यंत अंतकाळीचं कोण नाही असं म्हणू शकत नाही. 100% तुम्ही जेवढ्या लोकांची मदत होईल तेवढ्या लोकांची मदत करणार हे नक्कीच. तर तुम्ही सुरुवात कशी केली? लॉकडाऊन पासून सुरुवात केली. लॉकडाऊनमध्ये लोक घरातल्या लोकांना बघायला जात नव्हते, तर तुम्ही कशी सुरुवात केली?
तर हा विषय आहे सेकंड लॉकडाऊनचा. सेकंड लॉकडाऊन असताना मी मेडिकल क्षेत्राशी जुळले गेलेला असल्यामुळे माझ्याकडे आयडेंटिटी होती. मला औषध परचेस करायला किंवा औषध द्यायसाठी किंवा हॉस्पिटलमधनं या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आयडेंटिटी होती, म्हणून मी रोडवरती जाऊ शकत होतो सेकंड लॉकडाऊनला. पण अशा काळात मला एक मनोरुग्ण पंढरपूर येथील कॉलेज चौकात दिसून आला.
हां.
त्याला जेवणाच्या आता लॉकडाऊनमुळं तर चांगल्याला कोण देत नव्हतं, तो तर मनोरुग्ण होता, जाटा वाढलेल्या, केस बळलेले होते.
हां.
ह्या सगळ्या गोष्टी असताना मी त्याला एकदा दोनदा जेवण दिलं. तर जेवण दिलं तर मला तो छंद लागल्यासारखं झालं की मी त्याला 2 टाईम जाऊन जेवण द्यायचो, सगळ्या गोष्टी व्हायच्या, पाणी जेवण माझं 2 टाईमचं लागलं. पण त्यावेळेस आमच्या मेडिकलच्या परिसरात एक पॉझिटिव्ह व्यक्ती आढळून आला. तर तो आमचा भाग जो क्षेत्र आहे मेडिकलचा तो सील करण्यात आला.
हां.
मग 7 दिवस मला घरातनं बाहेर पडता आलं नाही, आम्हाला सगळं तिथंच ठेवलं गेलं. मग त्या 7 दिवसाच्या कालावधी मला एक चिंता खात होती की बाबा मी त्याला जेवण नाही दिलं तर त्याचं कसं होईल. पण म्हटलं जग खूप मोठं आहे, काय तर होईलच. पण ज्यावेळेस लॉकडाऊनचं ते कालावधीमध्ये 7 दिवसाचा तो ते निघाला, आमच्या क्षेत्रातला लॉक जो निघाला, तर मी तिथं पुन्हा गेलो.
हां.
ज्या दिवशी कळलं किंवा निघलो, घरातनं डबा घेतलं, पाण्याची बॉटल घेतली आणि त्या ठिकाणी गेलो. तर अक्षरशः अशी परिस्थिती मला बघायला तिथं मिळाली की माझ्या पायाखालनं 2 मिनटं जमीन सरकल्यासारखं मला वाटलं. तिथं गेलो तर तो मनोरुग्ण तसा पडलेला होता रोडच्या कडेला.
हां.
तर 7 दिवस त्याला कोणी पाणी दिलं नाही, कोणी जेवणही दिलं नाही. तर तो त्याचा शेवटचा श्वास घेत होता. मी गेलो, पाणी डबा तिथं ठेवला, त्याला बोलण्याचा प्रयत्न केला लांब, कारण जवळ जाऊ शकत नव्हतं.
हां.
तर त्यांचा रिप्लाय काहीच मला आला नाही. पण ज्यावेळेस त्यांनी 2 मिनिटासाठी डोळे उघडले आणि डोळे उघडून माझ्याकडे बघून स्माईल केली आणि त्यांचा जीव थोडक्यात गेल्यासारखं मग ते पुन्हा शांत झाले.
हां. हं, हं.
मग त्यावेळेस मी खूप चिंतेत पडलो की एक व्यक्ती जीव सोडत असताना माझ्याकडे बघून स्माईल का केली असेल. मला खूप ते कसं जर वाटलं, मी 2 दिवस डिप्रेशनमध्ये गेलो, का त्यांनी माझ्याकडे बघून स्माईल केली असेल.
हां.
तर मी या सगळ्या गोष्टी चर्चा केल्या, जे मोठे लोक आहेत त्यांना विचारलं, ब्राह्मण असतील किंवा आमच्यातले काही मौलवी असतील, त्यांना या गोष्टीची माहिती विचारली मी की जीव सोडणारा माणूस माझ्याकडे बघून हसला, काय ह्याच्या मागचं मोटिव्ह असेल.
हं, हं.
तर त्यांचं सगळ्यांचं एकच उत्तर आलं मला की त्यांचं उत्तर ऐकून मी सुद्धा 2 मिनटं असं थक्क झालो होतो की त्यांचं उत्तर असं आलं की त्याच्या स्माईल देण्यामागचं एकच कारण होतं की ज्या प्रकारे बेवारस अवस्थेत रोडच्या कडेला माझा जेवणा वाचा आणि पाण्या वाचून मृत्यू झाला तसा इथून पुढे कोणाचा होऊ नये, तर तुम्ही अशा बेवारस लोकांसाठी काहीतरी करा, एवढी मी विनंती करतोय, असं त्यांचं त्या हास्यातनं सांगणं होतं.
हां, हां.
आणि त्या दिवशी ठरवलं मी की महाराष्ट्रातलं पहिलं बेवारस मनोरुग्णाचा आश्रम मी उभा करणार, त्यासाठी मला काही करावं लागलं तर मी मागं सरकणार नाही. आणि तेव्हापासून मी स्वतःला जोपासून दिलं. सुरुवातीला मी काय करत होतो, जे रोडच्या कडेला बेवारस आहेत मनोरुग्ण आहे त्यांची दाढी कटिंग करणं, त्यांना नवीन कपडे देणं, कारण मनोरुग्णाला कोणीच आश्रममध्ये घेत नाही, ही नाण्याची दुसरी बाजू.
हं.
तर जसं होईल तसं त्या मनोरुग्णाला स्वच्छ करणं, त्याची जेवायची सोय करणं, तर इथनं माझा या समाजकार्याचा प्रवास सुरू झाला.
सर, तुम्ही म्हणालात की सेकंड लॉकडाऊनमध्ये तुम्ही काम चालू केलं. त्या टायमाला मार्केटमध्ये तर पूर्ण मनी सर्क्युलेशन बंदच होतं. तुमचं मेडिकल वगैरे असेल ते पूर्ण बंदच होतं. तर पैशाची अरेंजमेंट कशी केली तुम्ही?
तर सर्वप्रथम हा जो विषय घडला तो मी आमच्या घरी सांगितला, माझ्या आईला, वडिलांना, सगळ्यांना.
हां.
मग त्यांना म्हटलं की मला हे कार्य करायचं आहे कारण माझा ह्याच्यात आनंद आहे. मग ते विषय आला पैशाचा, तर पैसे कुठून आणायचे?
हं.
तर घरच्यांची सपोर्टिव्ह सिस्टीम अशी होती की जे काही थोडंफार सोनं होतं ते आम्ही मोडलं, तिथनं समाजकार्याची सुरुवात केली आणि थोडेफार पैसे अजून लागणार होते.
हां. हं, हं. हां.
तर बजाज फायनान्सच्या माध्यमातून मी ऑनलाईन लोन घेतलं.
हं, हं, हं.
त्या लोनच्या माध्यमातून 800 गाडी त्यावेळेस मी विकत घेतली.
हं, हं.
800 गाडी विकत घेतली आणि त्या गाडीतनं आपण समाजकार्याची सुरुवात केली.
तर आजपर्यंत तुम्ही किती लोकांपर्यंत पोहोचलात? म्हणजे किती लोकांची मदत केली, किती लोकांना सोडलं? म्हणजे महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर पण कर्नाटकमध्ये आम्ही ऐकले.
तर जवळपास आपण आत्तापर्यंत एक 250 लोकांची मदत केली.
हां.
तर त्याच्यामध्ये काही लोक असतील त्यांना वृद्धाश्रममध्ये सोडणं, काहींना अनाथ आश्रममध्ये सोडणं, जे काही लिगली बाजू शक्य करता येईल त्या हिशोबानं.
हां.
आणि ह्याच्यामध्ये जे काही लोक होते ते बाहेर राज्यातले होते.
हां.
तर इन्सिडेंट आठवतोय मला, बार्शी या ठिकाणी 4 ते 5 वर्षापासून एक मनोरुग्ण होता.
तर यूट्यूबच्या माध्यमातून मी माझं समाजकार्य दाखवायचो. तर तो यूट्यूबच्या माध्यमातून त्या माणसाची मी दाढी कटिंग केली, त्याला स्वच्छ केलं. कारण स्वच्छ करण्यामागचा हेतू काय असतो की त्याची ओळख पडते, जो पहिला जसा होतो तो तसा दिसतो. तर त्याचा यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड केल्यानंतर दिल्लीपाशी फतेपूर सिक्री म्हणून गाव आहे आग्र्याजवळ, तो माणूस तिथला होता. त्याच्या घरच्यांनी त्याला ओळखलं. तर जवळपास 5 वर्षापासून तो बेपत्ता होता. त्यांना कोणी सांगितलं की ते एक्सपायर झालेत, त्यामुळे त्यांनी त्याचा वर्षाला श्राद्ध घालत होते. त्या माणसाला मी त्याच्या घरापर्यंत सोडायचं काम केलं. पूर्ण गाव गोळा झालं होतं, मेलेला माणूस कसा परत येऊ शकतो. हाच विषय टेंभुर्णीमध्ये झाला. टेंभुर्णीमध्ये रमेश नावाचा व्यक्ती होता. त्याला रमेश नाव टेंभुर्णीतल्या लोकांनी दिलं होतं, पण त्याचं नाव होतं माऊली. ते होते जालन्याचे. 15 वर्षापासून ते टेंभुर्णी या शहरात बेवारस अवस्थेत होते. आम्ही आमच्या नेहमीप्रमाणे जाऊन दाढी करणे, कटिंग करणे, फोटो काढणे, लोकांना विनंती करणे की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जर कोणाचे मिसिंग असतील तर त्यांना ते शोधत येतील आणि घेऊन जातील. तर तो व्हिडिओ व्हायरल करा. 15 वर्षानंतर त्यांना आम्ही त्यांच्या घरापर्यंत सोडले. तर सोशल मीडिया आणि यूट्यूबचा एवढा मोठा फायदा आहे. 15-15 वर्ष हरवलेली व्यक्ती पुन्हा घरी जातात. तर समाजकार्याचे व्हिडिओ यूट्यूबवरती अपलोड करण्याचा एकच माझा मुद्दा असतो की त्या माणसाची ओळख पटणे, आणि त्या माणसाची जर ओळख पटली तर त्या माणसाला घरी जाण्यापासून कोणीच या जगातली कुठलीच ताकद अडवू शकत नाही. तर हा यूट्यूबचा मला सगळ्यात मोठा सपोर्ट हा आहे आणि आपल्या समाजकार्याला सगळ्यात मोठं पाठबळ आता सध्याच्या युगात यूट्यूबचं आहे. जे यूट्यूबच्या माध्यमातून अर्निंग होती ते पूर्ण आपण समाजकार्यासाठी लावतोय.
250हून जास्त लोकांची तुम्ही मदत केली, तर या सगळ्यामध्ये तुमचा एक अविस्मरणीय एखादा असा क्षण असेल तो सांगा.
त्याच्यामध्ये त्या व्यक्तीचं मी नाव सांगणार नाही आणि काय सांगणार नाही, फक्त त्याचा तो विषय सांगतो. ती व्यक्ती एका वृद्धाश्रमात होती. तर ते एका ठिकाणी जी पाणी पुरवठा अधिकारी होते एका काळातले, पण ते आपलं आयुष्य एका वृद्धाश्रममध्ये जगत होते. त्यांचे वय जास्त झालं होतं. मग त्यावेळेस मी त्यांची माहिती घेतली, व्हिडिओ शेअर केला आणि त्यांचा घरचा शोध लागावा म्हणून माहिती, कारण त्यांना पॅरालाइज झालं होतं, ते अंतिम टप्प्यात होते, आयुष्याच्या अंतिम टप्प्यात होते. व्हिडिओ शेअर केल्यानंतर त्यांच्या मुलाचा मला फोन आला की तुम्ही तो व्हिडिओ का शेअर केला आहे, तुम्ही व्हिडिओ शेअर केल्यामुळं आमची बदनामी होती. म्हणलं बदनामी होती दुसरा भाग, तुमचे वडील आहेत, तुम्ही त्यांना नेणार का? तर त्यांनी म्हटले मी समोर येतो, या समोर या गोष्टीवर चर्चा करू. त्यांनी त्या वृद्धाश्रमला आले, समोरासमोर कन्व्हर्सेशन झालं. तर त्यांनी म्हटले की वडिलांनी आम्हाला त्यावेळेस बघितलं नाही, त्यामुळं आम्ही वडिलांना बघणार नाही. ते वृद्ध आजोबा असे समोरच बसलेले होते खुर्चीवरती आणि ते कन्व्हर्सेशन सुरू असताना त्या आश्रमवाल्यांनी त्यांना म्हटले तुम्ही जर त्यांना घेऊन जाणार आहेत का? ते म्हणले घेऊन जाणार नाहीत. मग ते म्हणले की मग घेऊन जाणार नसाल तर तुम्ही आम्हाला लेखी द्या, तर यांना भविष्यात जर काय झालं तर यांचा अंत्यविधी आश्रमनच करावा.
तर त्यांनी त्यावेळेस बोलले, आमचा काही संबंधच नाही, मेले तरी तुमची तुम्हीच काय यांचा अंत्यविधी करायचा ते करा. त्यावेळेस त्या वृद्धाची, त्यांच्या वडिलांची त्यांच्याकडे बघायची जी नजर होती म्हणजे खूप स्वतःला भावून जाणार होती. कारण मुलगा त्यांच्यासमोरच म्हणतोय की तुम्ही त्यांचा अंत्यविधी स्वतःच करा, मी काय करणार नाही. तो वडील त्याच्या मुलाला बघतोय, तो असं बोलतोय तो. अरे तो बोलत असताना त्या सगळं कन्व्हर्सेशन झाला, तो मुलगा तसाच निघून गेला, वडिलाला बोलला नाही, बघितला नाही, काहीच नाही. तो क्षण जो मला असा वाटला की आयुष्यात एवढं सगळं असून माणसाच्या शेवटच्या वेळी जर काहीच कामाला येत नसेल, पैसा, धन दौलत, संपत्ती काय कामाची नाही. संस्कार जर आपण चांगले मुलांवरती घडवले तर मुलं काही करू शकतात, पण संस्कार जर नसतील तर आपलं आयुष्य वृद्धाश्रमातच अंत होणार. आणि त्या आजोबांच्या चेहऱ्यावरचं जे न कळत त्यांच्या डोळ्यातनं अश्रू आले, स्वतःचा मुलगा समोर आहे आणि तो स्वतः सांगतोय की यांनी वारल्यानंतर अंत्यविधी तुम्हीच करा, असं सांगून तो मुलगा निघून गेला. आणि त्यानंतर त्या आजोबांचे हावभाव पाहून मला खरंच एकदम वाईट वाटलं आणि तो क्षण मी कधी विसरू शकत नाही. कारण आपल्या आयुष्याच्या अंतिम टप्प्यात जर आपल्यासोबत असं घडलं तर मला वाटत नाही की त्या माणसाच्या आत्म्याला कधीच शांती मिळू शकते. मग तेव्हापासून मी ठरवलं की जे काय आहे, कारण सक्क कोण नाही ह्या जगात, रक्ताची नाती तर वेळनुसार दागा देतातच, पण जे काय माणुसकीनं जोडले गेलेले नाते आहेत, ज्या नात्यात स्वार्थ नाही, ती नाते नक्की शेवटपर्यंत टिकतात.
तर तुम्ही मानसिक मनोरुग्णांची मदत करता आणि मानसिक मनोरुग्ण म्हणजे पूर्ण एकदम ते लास्ट लेवललाच असतात, त्यांच्यासोबत रेग्युलर माणूस कॉन्व्हर्सेशनच करू शकत नाही. तर तुम्हाला अडचणी भरपूर येत असतील.
त्यातल्या सांगण्यासारख्या एक 2-3 अडचणी आहेत.
हां.
पुण्यामधनं कुरकुंभ या ठिकाणी आम्ही एक मतिमंद मुलगा होता, त्याचा रेस्क्यू केला आणि लातूरला एक आश्रम आहे मतिमंदसाठी, तिथे त्यांना सोडायला गेलो.
हां. हां.
सोडायला जात असताना त्यांना काहीतरी गाडीचा पडदा फाडला, मी त्याला थोडं खवळलो, शांत बस, असं करू नको. मग त्यानं त्या ह्याच्यात काय बोललं नाही मला, पण त्याच्या शेजारी जो आमचा सहकारी मित्र तो झोपल्यानंतर त्यानं मी गाडी चालवता शेजारी बसलेलो असताना त्यानं मागणं माझा गळा धरला.
हां. अरे बापरे!
मग तो इन्सिडेंट असा होता की मला 2 मिनटं समोरच काही दिसत नव्हतं गळा दाबल्यानंतर.
हं.
तो त्या व्हिडिओसुद्धा आपल्या यूट्यूबला आहे, तुम्ही पाहू शकता.
हं, हं.
तर असं त्यांनी जीवाला धोका द्यायचा प्रयत्न करा, त्याला खवळल्यानंतर जाणून बुजून ते कोणाला काय करत नाही, पण मी थोडं खवळलं गाडीचा पडदा फाडल्यामुळं.
हां, हां, हां.
आणि दुसरा असा मुद्दा आता लेटेस्ट आत्ताचा आहे, फलटणजवळ एक माळशिरस म्हणून गाव आहे, तिथे एक मनोरुग्ण होता.
हं.
रात्रीच्या वेळेस आम्ही फलटणवरून येत होतो, तर ते आता विषय कसा आहे, तो वरडत होता लेडीजच्या आवाजात, मग तो लेडीजच समजवत होतो स्वतःला, लेडीजच समजतात ते.
हां. हां, हां, हां.
मग ते वरडत असताना लेडीजचा आवाज असल्यासारखं आम्हाला जाणवलं आम्ही थांबल्यानंतर.
हां.
मग आम्ही बैल चुकीचं काय घडतंय का, अगोदर हे करावं, कन्फर्म करावं काय चुकीचं घडतंय का, मग पोलिसांना बोलावं. कन्फर्म करायसाठी तिथं गेलो असता सुरुवातीला काय वाटलं नाही, पण ती जवळ गेलो असता थोडं जवळ जाण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी 3-4 दगड अशी माझ्याकडे भिरकावली.
हां. अरे!
त्यातला एक दगड बरोबर माझ्या मानावरती लागला.
हं.
त्या ठिकाणी मला उलटी आल्यासारखं झालं. माझ्या सहकारी मित्राने मला हॉस्पिटलला नेलं आणि थोडं 2 दिवस त्या मी हॉस्पिटलमध्ये होतो. त्याच्यानंतर हॉस्पिटलमधून आल्यानंतर त्यांना आम्ही रेस्क्यू केलं पोलिसांच्या मदतीनं, त्यांना आश्रममध्ये आम्ही सोडलं. तर त्यांतल्या पोलिसांनी आम्हाला असं सांगण्यात आलं की हायवेच्या कडेला तो मनोरुग्ण राहत होता आणि येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांवरती दगड मारत होता.
हां.
तर त्या मनोरुग्णाचा रेस्क्यू करताना किंवा ह्या मनोरुग्णाचा रेस्क्यू करताना जीवावर बेतलं होतं. पण हे सगळं कार्य करत असताना की मी हे सगळं श्रेय मी कधीच घेत नाही, तर हे सगळं कार्य माझ्याकडनं पांडुरंग घडवून घेतो, मी काहीच यातलं करत नाही.
हां.
कारण श्रेय घेणं म्हणजे समाजकार्य संपलं. श्रेय कधीच मला देऊ नका. जो माझ्याकडनं काम घडवून घेतो हे समाजकार्य, त्याच पांडुरंगाला श्रेय जाऊ द्या, एवढीच विनंती आपली.
तर तुम्ही आता म्हणालात की माळशिरसमध्ये तुम्हाला पोलिसांनी वगैरे मदत केली आणि एखाद्या जर मनोरुग्णाला तुम्हाला घरी सोडायचं असेल त्यांच्या पोलीस व्हेरिफिकेशन असेल, बाकीच्या गोष्टी असतील, तर त्या तुम्ही पूर्ण लिगली करता की डिरेक्टली सोडलं तरी चालतं तसं?
हो हो, नाही, लिगली आपण कधी लिगली सोडावं लागतं, डायरेक्टली कधी सोडायचं नाही.
हां.
ज्या भागात तो मनोरुग्ण असेल, ते बेवारस असेल, ते वृद्ध असेल, ज्या एरियात तो आहे त्या एरियाच्या पोलीस स्टेशनला व्हेरिफिकेशन द्यायचं की हा मनोरुग्ण किंवा हा बेवारस व्यक्ती ह्या ठिकाणी आहे.
हां. हं, हं, हं.
तर त्याला आम्ही घेऊन ज्या आश्रमला सोडायला चाललो आहे त्या आश्रमचा पत्ता किंवा त्यांचं घरचं पत्ता लागला तर त्यांचं घरचं. तर पहिलं समजा मी पंढरपुरातून तो माणूस रेस्क्यू करतोय, पंढरपूर शहर पोलीस स्टेशनला किंवा ग्रामीण भागात जो एरिया तो येतो त्या एरियाला व्हेरिफिकेशन करणं आणि ज्या ठिकाणी आपण सोडायला चाललोय त्या ठिकाणी एक पोलीस व्हेरिफिकेशन करणं.
हां. हं. हं.
कारण बेवारस व्यक्तीचा रेस्क्यू करत असताना कायदेशीर बाजू तुम्ही पोलीस व्हेरिफिकेशन केल्याशिवाय त्या माणसाला हात लावू शकत नाही, कारण त्या माणसाचं भविष्यात डॉक्युमेंट आपल्याकडे काय आहे त्याचं रेस्क्यू केलेलं, कारण त्याला आपल्याला आयुष्यभर त्याचा सांभाळ तर करायचा आहे, जर त्यांच्या घरी तर त्यांना पोच करायचा आहे.
हं, हं. हां.
तर बेवारस व्यक्ती एखाद्या ठिकाणी आपण घेऊन चाललोय, पोलीस व्हेरिफिकेशन करणं तितकंच गरजेचं आहे.
तुम्ही भरपूर लोकांना भेटलात, भरपूर लोकांची मदत केली. तुम्हाला काही असे लोक सापडले असतील की त्यांचे बाबा वेल एज्युकेटेड लोक आहेत, त्यांच्या काळामध्ये ते भरपूर शिकलेले आहेत, पण नंतर मनोरुग्ण अवस्थेत तुम्हाला सापडलेत, असे पण लोक असतील ना?
असे भरपूर आहेत. तर सर्वप्रथम उदाहरण तुम्हाला मी सांगोलचा देतो.
हां. हां.
सांगोला इथं तुम्ही बाळू मास्तर जरी कोणाला जर विचारलं तर ते तुम्हाला सांगतील.
हं.
शिक्षक होते, इंग्लिशमध्ये कंटिन्यू बोलत होते, ते बेवारस अवस्थेत आपल्याला आढळले होते.
हं. हां.
बेवारस अवस्थेत आढळले असताना आपण त्याची जी रेस्क्यू केला तर त्यांचा एक हात आणि एक पाय फक्त त्या हाड शिल्लक होती, मांस नव्हता, जे आळ्या वगैरे पडलेले होते.
हां. हं, हं, हं.
तो एक इन्सिडेंट होता की एक काळ मास्तर असणारे, घरची प्रॉपर्टी होती, सगळं चांगलं होतं, पण कालांतराने सांभाळण्यासाठी कोणच नव्हतं.
हां.
आणि दुसरा विषय म्हटलं तर आता एक महिन्यापूर्वीचा विषय, एक दोन महिन्यापूर्वीचा, तर देवापूर म्हणून गाव आहे दिघंची पशी, एक महिला आम्हाला बेवारस अवस्थेत भेटली होती. त्या महिलेची आम्ही सोशल मीडियाला माहिती शेअर केली असता त्यांचा घरचा पत्ता लागला. घरचा पत्ता लागल्यावर त्यांच्या घरी सोडाय आम्ही गेलो. घरी सोडाय गेल्यानंतर आम्हाला असा एक विषय कळला की ती महिला आणि तिची दोन्ही मुलं मनोरुग्ण झालेत. तर मनोरुग्ण का झालेत हा कारण मी शोधण्याचा प्रयत्न केला. तर एक त्यांचा भाऊ होता, BSc agri करत होता कुठं पुण्या साईडला. तर सुरुवातीला आई मनोरुग्ण झाली. तर आई मनोरुग्ण का झाली की वडिलांनी दुसरं लग्न केलं म्हणून आई मनोरुग्ण झाली. आई मनोरुग्ण झाली म्हणून लहान भाऊ आईचं बघून मनोरुग्ण झाला, डोक्यावर परिणाम झाला. आणि जेव्हा हा विषय त्यांच्या मोठ्या भावाला कळला, जो BSc agri करत होता पुण्याला, 5च महिने बाकी होते, त्या भावाला हा विषय कळल्यानंतर तो त्यांना बघायसाठी आला आणि त्यांची ती कंडिशन बघून तो सुद्धा मनोरुग्ण झाला. मग ह्या तिघांना वाळीत टाकण्यात आलं, मनोरुग्ण आहेत म्हणून. त्यांचा घरचा व्हिडिओ सुद्धा मी यूट्यूबला पोस्ट करून ठेवला आहे. ह्या तिघांचं घर जर तुम्ही बघितलं, पडलेलं घर, चार बाजूला चिंध्या, तर ही सगळी जेव्हा मला परिस्थिती समजली, त्या तिघांनाही मी घेतलं आणि त्या आजीला बुलढाण्याच्या एका स्त्रीचा आश्रम तिथं आहे, त्या बुलढाण्याच्या आश्रममध्ये शिफ्ट केलं आणि त्या दोन्ही मुलांना लातूर या ठिकाणी असलेल्या एका आश्रममध्ये शिफ्ट केलं. तर आता ह्या गोष्टीला ज्या गोष्टी झाल्यानंतर ही परिस्थिती समोर येते, कारण माणसाला ज्यावेळेस धक्का बसतो, जवळचा माणूस असेल किंवा आर्थिक धक्का असेल, तर ह्या धक्क्यानंतर ही चांगली माणसं मनोरुग्ण होतात, काहीतरी ह्याच्या मागं कारण असेल. तर हे दोन इन्सिडेंट असे होते की वेल एज्युकेटेड माणसं मनोरुग्ण होऊन एका आश्रममध्ये आपलं आयुष्य जगतात आणि एक जण तर ते एक्सपायर झाले, कारण त्या ऑपरेशन त्यांना सहन झालं नाही. तर असे काही भरपूर किस्से आहेत की मनाला हेलावून जाणारे आहेत. तर ज्या प्रकारे आपण मदत करू शकतो नक्कीच करतो. आणि कायद्याची बाजू खूप स्ट्रॉंग आहे, कारण कायद्याच्या बाजूनं एखादा हरवलेला समजा आता कोणी जर माणूस आणून सोडलाय, त्याला तो माणूस सांभाळायचा नाही, पण त्या माणसाच्या आपण माहिती घेऊन पोलीस व्हेरिफिकेशन जर घरी नेऊन सोडला तर ते लोक त्याला टाळू शकत नाही किंवा नाही सुद्धा म्हणू शकत नाही, त्यांना तो माणसाचं संगोपन करावंच लागतं. तर हे सुद्धा बेनिफिट भरपूर चांगलं आहे आणि पोलीस अशा प्रकारे सहकार्य करतात. तर पोलिसांचं खरंच मनपूर्वक आभार बी मानणं गरजेचं आहे, कारण पोलिसांच्या सपोर्टमुळंच आज तो माणूस त्यांच्या घरी जातोय, एक धाक राहतो डिपार्टमेंटचा आणि पोलिसांचा धाक राहतो की पोलिसांनी सोडून गेलेत, ह्याला आपल्याला सांभाळावं लागतंय. तर त्या धाकापोटी ते लोक त्यांना सांभाळतात, हे सुद्धा एक प्लस बाजू आपल्यासाठी ठरू शकते.
तर मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही ऐकलं, सोशल मीडियावरती पाहिलं की तुम्हाला धमकीचे वगैरे फोन येत होते, तर ते धमकीचे वगैरे फोन तुम्हाला काय येत होते, याचं कारण काय?
तर धमकीचे फोन येण्यामागचे एक 2-3 कारणं होती. त्या कारणावरती आपण पोलीस स्टेशनलाही माहिती दिली आणि त्यांना समजही दिलं त्या लोकांना.
तर सर्वप्रथम धमकीचे फोन यायचं कारण तुम्हाला सांगतो. ज्यावेळेस आम्ही एका बेवारस व्यक्तीचा रेस्क्यू करतो, त्या व्हिडिओमधनं त्या व्यक्तीची माहिती शेअर करतो, त्यांना विचारतो तुमचं गाव काय, तुमचं नाव काय, तुमच्या मुलाचं नाव काय, आणि तो व्हिडिओ आपण शेअर करायचो. तो व्हिडिओ शेअर केला की इनडायरेक्टली त्या लोकांच्या घरच्यांची ओळख पटायची. लोकं जायचे, अहो तुमचा नातेवाईकाचा, तुमच्या वडिलांचा, तुमच्या भावाचा व्हिडिओ आलाय, तुम्ही त्यांना जाऊन आणा. तर ती लोकं ज्याला सांभाळायची नाहीत ती लोकं मला फोन करायची, तुझा व्हिडिओ टाकायचा काय संबंध, तो माणूस आमचा आहे, त्याला आम्ही आता सांभाळत नाही, तो रागानं निघून गेला आहे, तर तुझ्या व्हिडिओमुळं आमची बदनामी व्हायला लागली, तो व्हिडिओ पहिला डिलीट कर. त्यामुळे ज्याला स्वतःचे नातेवाईक सांभाळायचे नाहीत, ज्याला सोडून दिलेला आहे, तर त्यामध्ये काय अशी नालायक मुलं सुद्धा होती जी आई वडिलाला आणून सोडतात, तर आम्ही त्यांना सांभाळणार नाही, तो त्यांचं काय करायचं करत त्याचं आम्हाला घेणं देणं नाही, पण तू तो व्हिडिओ डिलीट कर.
डिलीट.
तर व्हिडिओ डिलीट करण्यासाठी मला बरेच धमकीचे फोन येत होते. आणि दुसरा मुद्दा म्हणजे समाजकार्य करत असताना मी कुठला जिल्हा बघत नाही, कुठला तालुका बघत नाही, कुठलं राज्य बघत नाही, जिथं माहिती मिळेल तिथं जाऊन मदत करतो. तर तिथं जाऊन समाजकार्य केल्यानंतर तिथं काही स्थानिकचे समाजसेवक असतात, कोणतर असतात तिथं कार्य करणारे, किंवा तिथले स्थानिकचे आश्रमवाले असतात जे काही आश्रम वगैरे चालवतात. मग मी ह्या जिल्ह्यातनं जाऊन त्या जिल्ह्यात किंवा त्या राज्यात जाऊन काम केलं तर त्यांच्या कामावरती प्रश्नचिन्ह निर्माण व्हायचा की बाहेरनं माणसं येऊन समाजकार्य करताय, तुम्ही काय करताय. मग त्यांच्या कामावरती प्रश्नचिन्ह निर्माण झाले की ते लोक मला येऊन धमकीचे फोन करायचे, तुझं समाजकार्य ह्या भागात येऊन करायचं काय संबंध, तो तुझ्या जिल्ह्यापुरतं बघ, तुझ्या तालुक्यापुरतं बघ, इकडे येऊन समाजकार्य करायचं नाही. तर असे काय बोगस समाजसेवक म्हणतो मी त्यांना, त्यांना समाजसेवक नाही म्हणत. मी व्हिडिओमध्ये हाच उल्लेख घेतलाय की बोगस समाजसेवक मला, कारण त्यांनी जर त्यावेळेस इमानदारीनं काम केलं असतं तर मला हे काम करायची वेळ आली नसती. त्यांनी त्यांचं काम इमानदारीनं केलं नाही म्हणून माझ्यावरती वेळ आली, त्यामुळे मी तिथं पोचतोय. तुम्ही तुमच्या तालुक्यात, तुमच्या जिल्ह्यात स्वतःला झोकून देऊन जर काम केलं तर मी तिथपर्यंत येणारच नाही. मला तिथं यायची वेळ म्हणजे तुम्ही जाणताय, त्यामुळे मी जिथं गरज आहे तिथं मी येऊन मदत करणार, ही पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो. आणि दुसरी तिसरी बाजू की मला धमकी देणारे कोण, तर ह्या क्षेत्रात मी काम करताना माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी पांडुरंगाचं नाव घेऊनच कार्य सुरू करतो आणि मी स्वतःला छत्रपती शिवरायांचा मुस्लिम मावळा मानतो आणि आहेच. तर असे काही लोक आहेत, ते कर्नाटकवाले आहेत का कोण आहेत मला माहीत नाही, तर ते मला म्हणायचे की तू मुस्लिम समाजावर कलंक आहेस, तू मुस्लिम असून सुद्धा बाहेरची नावं का घेतोय. ते रेकॉर्डिंगसुद्धा माझ्याकडे आहे आणि ते व्हिडिओसुद्धा मी पब्लिश केलेत की त्या मुद्द्यावरती मला बोललं गेलं की मला टार्गेट केलं. आता ते कट्टरवादी असतील, ते कुठले असतील मला माहीत नाही, पण त्यांना मी छत्रपती शिवरायांचं नाव घेतल्यावर त्यांना त्रास होतो.
ज्याला त्रास होतो मी त्याला सरळ म्हणलं, तुला ह्या गोष्टीचा भाऊ त्रास होत असेल तर तू जाऊन पाकिस्तानला राहा, मला त्याच्याशी घेणं देणं नाही. महाराष्ट्रात माझा जन्म झाला आहे, महाराष्ट्रातल्या पावनभूमीत शिवरायांचे पाय लागलेत आणि त्या पावनभूमीत माझा जन्म झाल्यामुळे मी छत्रपती शिवरायांचा मुस्लिम मावळा स्वतःला म्हणणार. तर अशी हे तीन प्रकारची लोकं होती जी मला टार्गेट करतात. तर माझ्या जातीवरून सुद्धा मला टार्गेट केलं गेलं की तू मुस्लिम असून समाजकार्य करतोय, तुझ्या ह्याचा मागचा येतो काय. कारण सगळेच लोक वाईट नसतात, बरोबर आहे का?
हां.
सगळेच लोक वाईट नसतात किंवा कुठल्या वाईट माणसाची जात नसते किंवा आपण म्हणतो की अतिरेकाची कधी जात नसते.
हं, हं.
तर तुम्ही एका नजरेनं सगळ्याला बघू नका. काही लोक चांगले आहेत त्यांना चांगलंच म्हणा, जे लोक वाईट आहे त्यांना मी सुद्धा वाईट म्हणतो. पण जातीवरनं एखाद्याला जज करणं ते मला थोडं खटकतं ह्या गोष्टीमध्ये. तर आहेत अशी काही वाईट लोक, पण मी परत काय विचार केला तर मला जातीवरून लोक जज करत असतील तर उदाहरण भरपूर घेण्यासारखे आहेत. संत ज्ञानेश्वर माऊली, किती त्रास दिला त्यांना लोकांनी, त्रास दिल्यानंतर ते संत होऊन गेले.
भरपूर.
तर मी ह्या गोष्टीचा एक अनुभव घेतला की ह्या जगात जी स्वतःसाठी करतो त्याला किंमत नाही. ज्यांनी संत ज्ञानेश्वर माऊलींना त्रास दिला त्यांचं कुठं नाव नाही आहे, पण जे लोक दुसऱ्यासाठी जगले, समाजासाठी केले, ते संत होऊन गेले.
हं.
त्यामुळं संत ज्ञानेश्वर माऊलींचे जे काय इतिहास बघून मी पुन्हा ह्या सगळ्या धमकीला किंमत दिली नाही आणि जोमानं पुन्हा समाजकार्य सुरू केलं. तर मला धमकी देणाऱ्याबद्दल काय फरक पडत नाही. माझं समाजकार्य जोपर्यंत माझं मोटिव्ह पूर्ण होत नाही, महाराष्ट्रातलं पहिलं बेघर बेवारस मनोरुग्णाचा आश्रम, तोपर्यंत मी शांत बसणार नाही. माझं समाजकार्य माझ्या श्वासाच्या शेवटपर्यंत सुरू राहणार, हा शब्द मी तुमच्या माध्यमातून सगळ्याला नक्कीच देतो.
सर, तुम्ही आता म्हणाल्याप्रमाणे तुम्ही महाराष्ट्रातील पहिलं मनोरुग्ण आश्रम चालू करणार आहात. तर त्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंटरी वगैरे लागत असेल किंवा बाकीच्या काही अडचणी असतील, तर त्या आता सध्याला तुम्हाला त्यासाठी प्रॉब्लेम काय आणि किती दिवसात लोकांना बघण्यासाठी भेटेल ते?
तर सर्वप्रथम आपली जी संस्था आहे, रजिस्टर आहे, गव्हर्नमेंट रजिस्टर आहे आणि डॉक्टर अटॅचमेंट दाखवून आपण मनोरुग्णाची सुद्धा सवलत प्राप्त करतोय.
हां. हं.
आणि राहिला विषय आश्रम कधी होईल, तर सर्वप्रथम आपण नगरपालिका असेल, प्रशासन असेल, ह्या सगळ्या गोष्टीकडे जागेची मागणी केली होती.
हां.
तर निवेदन देऊन सुद्धा आपल्याला कोणी पाठपुरावा करून निवेदन आपलं ॲक्सेप्ट केलं, पण जागा आपल्याला शासन देणार नाही.
हं.
ज्यावेळेस मला हे कळालं त्यावेळेस मी ठरवलं की जागा आपण विकत घ्यायची. मग जागा विकत घेण्यासाठी जेव्हा आपण पेमेंट घ्यायला सुरुवात केली, फंडिंग असेल, मदत असेल, तर पंढरपुरात जागेचे रेट बघितले तर प्रमाणाच्या बाहेर आहेत.
हां.
जागा पंढरपुरात विकत घेणं आता शक्य मला वाटत नाही, कारण एकर अर्धा एकर घ्यायचं म्हटलं तर 20-30 लाखाच्या खाली बोलतच नाहीत आणि एवढं आपण करू शकत नाही.
हं. हं. हां.
तर दुसरा विषय आपण हा ठरवला की आपण जागा भाड्यानं घेऊन आश्रम सुरू करायचा. आता सध्या माझा तेच प्रयत्न सुरू आहे. तर आपण पंढरपुरात जागा भाड्यानं बघतोय. तर जागा भाड्यानं बघत असताना अडचण सगळ्यात मोठी की जे मालक आहेत ते आपल्याला सर्वप्रथम विचारतात की तुम्हाला जागा कशासाठी लागणार आहे. तर आपण सांगतो आपल्याला अनाथ माणसं सांभाळायची आहेत, त्यासाठी आपल्याला जागा भाड्यानं लागणार आहे. तर आश्रम होणार आहे आणि एखाद्या संस्थेच्या माध्यमातून आश्रम होणार आहे, तर त्यांच्या डोक्यातला सगळ्यात पहिला गैरसमज की ही परत जागाच आपली सोडणार नाही, ती आपली जागा गेली, परत हे जागा लोक सोडत नाही, आश्रम झालं म्हणजे जागा बुडली, तर यांची ही मानसिकता आहे. त्यामुळे ह्या कारणामुळे आपल्याला कोण जागा भाड्याने द्या नाही. त्यांना काय वाटतं की ही एखाद्या संस्थेवाल्याला माणसाला जर आपण जागा भाड्याने दिली तर हे लोक काय परत भविष्यात ही जागा सोडणार नाहीत. त्यामुळं आपल्याला जागा भाड्यानं कोण देत नाही, कारण लोकांची मानसिकता ह्या लेवलला जायला मला वाटलं नव्हतं. आणि जे लोक भाड्यानं द्यायला तयार आहेत त्यांना आपण सांगतो की बाबा आपण पोस्टसुद्धा शेअर केली की आपल्याला आश्रमसाठी जागा भाड्यानं पाहिजे, तर ती साधारण 40,000 जागा भाडं सांगत आहेत. एवढं जागा भाडं आपण देऊ शकत नाही, जे काय आपण 10-15 हजारच्या आसपास जागा भाड्यानं बघतोय. तर हे दोन कारणं आहेत. शासन गव्हर्नमेंट जे आहे ते आपल्याला जागा ते काय देत नाही, आश्रम उभा करण्यासाठी जे आरक्षित जागा असतात ते जागा आपल्याला देत नाही आहे. हा पहिला निगेटिव्ह माझा आयुष्यातला पॉईंट की आपल्याला जागा मिळत नाही, शासना थ्रू आपल्याला मदत मिळणार नाही, हा पहिला पॉईंट. दुसरा पॉईंट की मी जागा विकत घेऊ शकत नाही कारण तेवढे आपल्याकडे पैसे नाही आहेत. तिसरा पॉईंट, आपण जागा भाड्यानं घेऊन आश्रम सुरू करण्याचा प्रयत्न करतोय पण आपल्याला लोक जागा भाड्यानं सुद्धा देत नाहीत, कारण का आपण ती परत जागा सोडणार नाही, हा त्यांच्या डोक्यात गैरसमज आहे. ह्याच कारणामुळं आश्रम उभा करण्यासाठी वेळ लागत आहे. प्रयत्न सुरू आहे, जर कोण देव माणूस भेटला तर आश्रम नक्कीच सुरू होईल आणि पांडुरंगाचं पाठबळ कधी कमी पडणार नाही. पांडुरंगाचं पाठबळ आहे तोपर्यंत मी काही शांत बसणार नाही आणि नक्कीच जागा मिळेल हा मनात विश्वास आहे. किती जरी अडचणी आल्या तरी आश्रम होणार आहे हा शब्द मी तुम्हाला देतो आणि 2025 मध्येच आश्रम होणार हा सुद्धा तुम्हाला शब्द देतो. काय करायला लागतंय त्या करासाठी मी तयार आहे, जे काय गोष्टी समोर जावं लागेल जायला तयार आहे, पण आश्रम मी ह्या 2025 मध्ये आश्रम करणार म्हणजे करणार. फक्त तुमच्या सपोर्टची आणि तुमच्या आशीर्वादाची खूप मोठी गरज आहे.
तर नक्कीच सर, संपूर्ण महाराष्ट्राचा तुम्हाला सपोर्ट राहील आणि लवकरच तुमचं आश्रम उभं राहील, त्यासाठी तुम्हाला अभिनंदन. धन्यवाद.
धन्यवाद.